मदनाचा पुतळा
राजस
स सुकुमार मदनाचा पुतळा
राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
जस सुकुमार मदनाचा पुतळा.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपलिया. राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपलिया. राम कृष्ण हरी कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी
म्हणून चंदनाची ओटी कस्तुरी मळवट चंदनाची ओटी. आणि ज्यावेळेस त्या परीक्षित राजाने गर्भामध्ये राहत असताना ज्या एका दिव्य पुरुषाला पाहिलं होतं, त्या पुरुषाच्या वरती जे वस्त्र होते तो पितांबर असणारा धारण केलेला होता आणि एकदम सूक्ष्म रूप होतं. आणि त्याच्या सुंदरतेचं असं वर्णन केलेलं आहे की जो सावळा दिसतो, ज्याचे जे डोळे आहेत ते कमळाप्रमाणे असणारे तीक्ष्ण आणि कोमल आहेत, त्याच्या डोक्यावरती असणारा सोन्याचा असणारा मुटू मुकुट होता आणि हिरेने आणि मोत्यांनी असणारे तो जडीत असणारा मुकुट परिधान केलेला होता. आणि तो मुकुट परिधान केलेला भगवंत ज्यावेळेस सुदर्शन चक्र हातामध्ये घेऊन नऊ महिन्यापर्यंत त्या परीक्षित राजाचं असणारं संरक्षण केले, त्या गर्भाचं संरक्षण केलं. आणि ज्यावेळेस परीक्षित राजा गर्भाच्या बाहेर पडला आणि एक बालक अवस्थेमध्ये होता, तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यांकडे तो पाहत असायचा की ज्या मनुष्याला, ज्या दिव्य पुरुषाला मी गर्भामध्ये पाहिलं तो मला बाहेर दिसत नाही. आणि जुन्या काळामध्ये बालकाची अवस्था पाहून त्याचे असणारे विचार किंवा त्याची जी बाकीची जी काही वृत्ती आहे ती वृत्ती पाहून त्याचं असणारं नामकरण करायचे. परंतु आत्ताच्या काळात तसं करत नाही, ती जुनी प्रथा होती. आणि जो वारंवार संपूर्ण लोकांचे चेहरे परीक्षण करतो अशाचं नाव असणारं परीक्षित ठेवलं. आणि काही दिवसानंतर त्याला परीक्षित राजा असं संपूर्ण असणारे लोक म्हणायचे.
आणि तोच परीक्षित राजा ज्यावेळेस सुखी समाधानाने राज्य करत होता आणि राज्य करत असताना कुठल्याही असणाऱ्या सुखाची कमतरता न भासता त्याची एक असणारी आवड होती की म्हणजे महिन्यातून आठवड्यातून कधीतरी तो शिकार करण्याकरता वनामध्ये जायचा. आणि शिकार करण्याकरता वनामध्ये गेल्याच्या नंतर एक दिवशी शिकार करण्याकरता वनामध्ये गेला ना, हर हे जे हरण आहे त्या हरणाचा असणारी शिकार करण्याकरता पाठीमागं पळत राहिला, परंतु ते हरण असणारं चुकून दुसऱ्या असणाऱ्या वनामध्ये निघून गेलं आणि परीक्षित राज असणारा दमला, तहान लागली आणि कुठेतरी पाणी मिळते का, कुठेतरी आश्रय मिळते का या शोधा शोधाच्या पाठीमागं लागून तो घोड्यावर जात असताना एक आश्रम असणारं त्याला दिसलं. जे आश्रम आश्रमामध्ये गेल्याच्या नंतर तो घोड्याहून खाली उतरला आणि खाली घोड्याच्या खाली उतरला की इकडे तिकडे पाहत होता. आश्रमामध्ये कुणीही नव्हतं. आश्रमामध्ये जे सेवक होते, जे असणारे गुरुकुलमध्ये राहणारे जे मुलं होते ते स्नान करण्यासाठी खेळण्यासाठी बाहेर गेले होते. आणि मग जे शमीक ऋषी आहेत ते शमीक ऋषी ध्यानामध्ये होते आणि ध्यानामध्ये असणारे बसलेले ऋषी एकदम ध्यान लावून बसलेले होते. आणि परीक्षित राजा तिथे गेला आणि घमंड होता, गर्व होता की मी राजा आहे आणि मी राजा आहे असा अभिमान असताना राजाने आवाज दिला, ऋषी मला तहान लागलेली आहे आणि मला पाणी प्यायचं आहे, तुम्ही कोण आहात आणि मला ओळखलं का नाही तुम्ही? मीपणाचा अभिमान होता. आणि परीक्षित राजा पूर्ण राजधानीचा असणारा राजा असल्यामुळे एक गर्व असतो की मी राजा आहे आणि मी एखाद्याला जर बोलतोय तर तिने माझ्यासमोर असणारा हात जोडून उभे राहावे आणि मी जे काही आज्ञा करतोय ते माझं ऐकावं. परंतु शमीक ऋषी जे आहेत ते भगवंताच्या असणाऱ्या ध्यानामध्ये असणारे मग्न होते आणि त्यांनी आवाज ऐकला नाही. एकदा आवाज दिला, दोन वेळा आवाज दिला, पण शमीक ऋषींनी असणारी ओ दिली नाही आणि त्यांना जागही आली नाही. मग परीक्षित राजाला असणारा राग आला आणि ज्यावेळेस ते आश्रमाच्या बाहेर निघून जाण्याकरता आले तर तिथं तिथंच जवळ त्यांना एक मृत पडलेला जो सा सर्प आहे तो साप त्या ठिकाणी त्यांना दिसला आणि त्यांनी असणारा धनुष्य बाणामधला जो एक बाण असतो तो बाण उचलला आणि तो मृत पडलेला साप, मेलेला साप उचलला आणि शमीक ऋषींच्या असणाऱ्या गळ्यामध्ये नेऊन टाकला. जसं आल्हादपणे आपण एखादा फुलाचा हार जसं एखाद्या महाराजांच्या गळ्यामध्ये घालतो तसं शमीक ऋषींच्या गळ्यामध्ये असणारा तो मृत पडलेला साप टाकला आणि परीक्षित राजा त्या ठिकाणी निघून गेला.
ज्यावेळेस आश्रमामध्ये राहणारे जे गुरु गुरुकुलमध्ये राहणारे जे ऋषीमुनी आहेत, ज्यावेळेस ते परत आले आणि त्यांनी पाहिलं की शमीक ऋषी ध्यानामध्ये मग्न आहेत आणि त्यांच्या गळ्यामध्ये एक मरून पडलेला साप कोणीतरी टाकून गेलेला आहे. कारण की शमीक ऋषी तर स्वतः गळ्यामध्ये साप टाकणार नाही. आणि ही ज्यावेळेस बातमी शमीक ऋषींच्या मुलाजवळपर्यंत पोहोचली की अरे तुझे वडील ध्यानामध्ये बसलेले आहेत आणि त्यांच्या गळ्यामध्ये एक मृत पडलेला साप आहे. आणि असं ऐकल्याच्या नंतर जो शमीक ऋषींचा जो मुलगा आहे त्याला राग आला आणि तो राग आल्याच्या नंतर पहिलाच तो असणारा ब्राह्मण, त्यात असणारा तो शमीक ऋषींचा असणारा मुलगा, आणि असं म्हटलं जातं ज्या साधूचं, ज्या संताचं आणि ज्या ऋषीचं ग्रंथाप्रती जे भावना वाढलेली असते किंवा ज्ञान वाढलेलं असतं, वारंवार भगवंताचं नामस्मरण करून जी वाणी असणारी भगवंताच्या नामस्मरणामध्ये तल्लीन झालेली असती, जर चुकून जर त्यांनी जर शाप दिला, ज्या व्यक्तीला दिलाय तो शाप लवकरात लवकर लागतो. म्हणून काही वेळा आपण असंही ऐकलं असेल की एखादा जर संत असेल, एखादा जर महाराज असतील तर त्यांचा असणारा आदर केला पाहिजे, त्यांना कुठल्याही गोष्टीचं असणारं दुःख पोहोचणार पोहोचणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. मग शमीक ऋषीचे जो मुलगा आहे, जो पुत्र आहे, त्यांना राग आला की माझे वडील कुणाला असणार उलट उत्तर देऊ शकत नाही, ते त्यांच्या ध्यानामध्ये होते, मग कुणी असणार असं केलं? तर मग तिथं असणारा एक ब्राह्मणचा असणारा एक मुलगा होता, त्याने सांगितलं अरे माझी आई म्हणते की कुठला तरी राजा असणारा आपल्या आश्रमामध्ये आला आणि आश्रमामध्ये आल्याच्या नंतर त्यांनी असणारे एक दोन वेळा आवाज दिला असावा बहुतेक आणि तुझे वडील असणारे उठले नसतील आणि त्या परीक्षित राजाने असणारा मृत पडलेला साप अपमान करण्यासाठी आणि मी ता आलो होतो हे सांगण्यासाठी असणारा मृत पडलेला साप तुझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये टाकलेला आहे. आणि मग ज्या ज्या असणाऱ्या नदीमध्ये तो स्नान करत होता शमीक ऋषींचा असणारा पुत्र, त्याने आपल्या उंजळीमध्ये पाणी घेतलं आणि हातामध्ये पाणी घेतल्याच्या नंतर मंत्रमुग्ध असणारे ते पाणी केलं आणि परीक्षित राजाला असणारा शाप दिला की जो कोणी तो राजा असशील तो असणारा संपूर्ण कुळाचा असणारा कलंक आहेस आणि तो एवढंच काय एका ब्राह्मणाचा, एका साधूचा तो अपमान केलेला आहेस आणि येत्या सात दिवसामध्ये तक्षक नावाचा असणारा साप तुला दंश करेल आणि तुझा असणारा मृत्यू होईल. आणि ज्यावेळेस असा शाप दिला याचं कारण एक आहे की त्या असणाऱ्या बालकाने, त्या पुत्राने फक्त तक्षकाचंच नाव का घेतलं नाही? एखादा असंही म्हणू शकला असता की साप तुला दंश करेल आणि तू मरशील किंवा तुझा मृत्यू होईल. कारण की दक्ष तक्षक हे यासाठी नाव घेतलं कारण की तक्षक नावाचा साप असा आहे, तो साप असा आहे जर एकदा एकदा जर त्यांनी दंश केला तर परत कुठलाही व्यक्ती असेल तो वाचू शकत नाही. आणि असा शाप दिल्याच्या नंतर ज्यावेळेस तो आश्रमामध्ये आला आणि आश्रमामध्ये आल्याच्या नंतर वडिलांना नमस्कार केला आणि डोळे भरून आले आणि आपल्या वडिलांचा अपमान झालेला आहे असं समजल्याच्या नंतर शमीक ऋषींच्या मुलाने सांगितलं, बाबा कुठला तरी राजा आला होता आणि त्या राजाने तुमचा अपमान केला असं कळलं आणि मी त्या राजाला अशा प्रकारे शाप दिला. ज्यावेळेस असं सांगितलं, शमीक ऋषींनी असणाऱ्या त्या बालकाला समजून सांगितलं, अरे बाळा, मी ध्यानामध्ये होतो, चुकी माझी आहे, अपराध माझा आहे आणि एखादा राजा जर आपल्याला आवाज देतोय तर आपलं काम आहे की त्यांना नमस्कार करणं आणि त्यांची आज्ञा मानणं, परंतु अपराध माझा आहे, खरं तर असणारी मला जी शिक्षा आहे ती मला भेटायला पाहिजे, राजाला नाही. आणि राजा आपल्या वडिलांप्रमाणे असतो आणि वडिलांना कोणी शाप देऊ शकत नाही. तू एक काम कर, तू शाप असणारा पाठीमागं घे, पण शाप परत मागं घेणं सोपं नाही. मग ऋषींनी असणारं सांगितलं की काही सात दिवसामध्ये तर मृत्यू होणारच आहे, तक्षक नावाचा जो साप आहे तो चावणारच आहे, मग याच्यावर काहीतरी उपाय आहे का? त्यावेळेस त्या पुत्राने सांगितलं की सर्पदंश करणार हे तर त्रिकाल बाधित आहे, माझा शाप मी परत घेऊ शकत नाही, पण मी हेही सांगतो की जर परीक्षित राजाने सात दिवसापर्यंत अखंडपणे श्रीमद भागवत पुराण जर मनभावाने असणारं श्रवण केलं तर तर असणारा त्याचा उद्धार होऊ शकतो आणि तो मरण पावणार नाही असं सांगितलं. आणि हाच असणारा परीक्षित राजा ज्यावेळेस भागवत कथा असणारी श्रवण करतोय आणि जे शुक भगवंत आहेत ते परीक्षित राजाला भक्तीला, ज्ञान वैराग्याला आणि नारद असणारे त्या ठिकाणी तर संपूर्ण लोकांना असणार ज्यावेळेस कथा श्रवण करवत आहेत. आणि मग ही जी कथा आहे ती परीक्षित राजाला सांगत असताना जो परीक्षित राजा आहे तो परीक्षित राजा जसं या ठिकाणी आपण कथा श्रवण करतोय त्याचप्रमाणे परीक्षित राजा सात दिवसापर्यंत अखंडपणे ही कथा श्रवण करतोय. आणि मग ज्यावेळेस सूत शौनकांना ही कथा सांगतात त्यावेळेस शौनक प्रश्न विचारतात की भगवंता, आतापर्यंत जेवढे काही भगवंताने जे अवतार घेतले आहेत प्रत्येक अवताराचं काही ना काही वर्णन आहे. मग श्रीरामांचा अवतार असेल तो आपण रामायणामध्ये ऐकतोच, प्रत्येक अवताराचं वर्णन हे विस्तृतपणे दिलेलं आहे. मग ही जी कथा आहे श्रीमद भागवत पुराणाची याच्यामध्ये सगळ्यात जास्त जर वर्णन कुठल्या अवताराचं केलं असेल ते म्हणजे श्रीकृष्ण भगवंताचं. आणि ज्यावेळेस ज्या ज्या वेळेस पृथ्वीवरती असणारं संकट येतं, काहीतरी अपराध घडणार आहे, खूप काही मोठी गोष्ट घडणार आहे, त्यावेळेस सगळे संत असणारे जे गुरुवरी आहेत, जे असणारे ऋषीमुनी आहेत ते विष्णू भगवंताकडे जातात. सगळ्यात सुरुवातीला भगवान शंकराकडे, सगळ्यात सुरुवातीला असणारं ब्रह्मदेवाला बोलतात, नंतर भगवान शंकराला बोलतात आणि नंतर नंतर असणारा भगवान विष्णूला बोलतात. मग ही जी काही कथा आहे ती या कथेमध्ये जे काही अवतार आहेत त्या अवतारामध्ये श्रीकृष्ण भगवंताचं जास्त वर्णन केलेलं आहे. आणि ज्यावेळेस शौनक शेम ज्यावेळेस सुता शौनकांना असणारे प्रश्न विचारतात की मग यापुढे जी जी कथा आहे ती कथा अशा प्रकारे आहे की उद्या श्रीकृष्ण भगवंताचा जो जन्म आहे तो जन्म होणार आहे. आणि आजची जी ही कथा आहे ती परीक्षित राजाचा असणारा जन्म आणि परीक्षित राजाचा कशा प्रकारे उद्धार होणार आहे यासाठी होती. आणि उद्याची जी कथा आहे ती श्रीकृष्ण भगवंताचा असणारा जन्म होणार आहे. जो असणारा कंस आहे तो म्हणजे देवकीचा असणारा भाऊ. आणि ज्यावेळेस देवकी ही कंसाची असणारी जी बहीण आहे त्या बहिणीचा असणारा ज्यावेळेस विवाह होतो आणि विवाह झाल्याच्या नंतर जो कंस आहे आकाशवाणीने ज्यावेळेस त्याला असं कळतं की माझा असणारा मृत्यू या असणाऱ्या देवकीच्या आठव्या असणाऱ्या पुत्रापासून होणार आहे आणि तेव्हापासून एखाद्या गोष्टीपासून आपला जर मृत्यू होणार असेल तर तो व्यक्ती कुठल्याही परिस्थितीपर्यंत असणारा जाऊन पोहोचू शकतो. आणि जो असणारा कंस आहे तो इतका असणारा पाप त्याचं वाढलं होतं, इतकं पाप वाढलं असताना जो कंस आहे तो ऋषीमुनींना असणाऱ्या यज्ञ करू देत नव्हता. जर तपस्या करीत असतील तर त्या तपस्येमध्ये भंग कसा होईल, त्यांची तपस्या कशी थांबेल याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा. त्याचं पाप एवढं वाढलं होतं की तो असणारा स्वतःच्या वडिलांचा अनादर करायचा. आणि ज्यावेळेस ही गोष्ट संपूर्ण ऋषीमुनीच्या असणाऱ्या स समजली आणि त्यावेळेस ऋषीमुनींना ही गोष्ट समजल्याच्या नंतर ज्यावेळेस सगळे ऋषीमुनी रडत रडत असणारे भगवंताची स्तुती करत होते आणि भगवंताला असणारं मागणी करत होते की भगवंता, ह्या असणाऱ्या भूमीवरती या पृथ्वीवरती पाप वाढलेलं आहे आणि तुमची या पृथ्वीवरती असणारी जास्तीत जास्त गरज आहे आणि तुम्ही या पृथ्वीवरती असा अवतार घ्या जेणेकरून कंसासारखे जो असणारा दैत्य आहे त्याचा असणारा वध होईल आणि ही जी पृथ्वी आहे ती भार, तिचा असणारा जो भार आहे तो भार कमी होईल. आणि जे असणारे ब्रह्मदेव आहेत ते ब्रह्मदेव ज्यावेळेस असणारे कमळामध्ये ज्यावेळेस पृथ्वीची असणारी उत्पत्ती करत होते, उत्पत्ती करत असताना ज्यावेळेस असंख्य असणारे देवता, संपूर्ण असणारे ऋषी ह्या सगळ्यांची असणारी उत्पत्ती केली, त्यावेळेस असणारे ब्रह्मदेवांनी देखील भगवंताला विनंती केली की भगवंता, जो असणारा कंस आहे तो जास्तीत